तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आणि जो काल उडीद सोंगला होता तर तो उडीद आज काढायचा आहे, कारण तेरा तारखेपासून आमच्याकडे भरपूर असा पाऊस सांगितला, तर त्यामुळे ट्रॅक्टर वगैरे आणलं शेतात आणि उडीदसुद्धा काढून घ्यायचा आहे. आणि बघा आमची महिला मंडळच पूर्ण या ठिकाणी उडीदसुद्धा जमा करणार आहे, काढणारसुद्धा आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत. तर सर्वच महिला आज आमच्या ह्या उडीद पूर्ण या ठिकाणी जमा करणार आहे फाऱ्याने आणि उडीदसुद्धा काढणार आहे. तर बघा हे कामं जे आहेत तर इकडे महिलाच करतात, कारण यांनी सांगितलं होतं की आम्ही जे उडीद सोंगू लागू तर त्याचं दाम आम्हाला उडीदच भेटलं पाहिजे, कारण डाळीसाठी कण्याच्या भाकरी पापडसाठी आम्हाला उडीद कामी येतील. आणि खरोखरच महिलांचं बघा किती या ठिकाणी कामं करतात. आणि जो आता समोर तूर, हरभरा असे जे पिकं आहे ते धान्य डाळीचे, तर त्या काही पैशाने सोंगत नाही, तर मालानेच घेत असतात, कारण आपल्याला वर्षभर डाळसुद्धा कामी आली पाहिजे आणि पैसा तरी नेहमीच येत असतो. तर अशाच हेतूने यांनी हा उडीद या ठिकाणी सोंगायला घेतला आहे. आणि आम्ही पाच सहा बाया उडीद सोंगला काल, तर आज म्हटलं काढून घ्या, कारण खूपच असं पाण्याचं वातावरण आहे. तर बघा इकडे जो हा उडीद जमा करून तिकडे मळयंत्र आणि ट्रॅक्टरसुद्धा आला आहे, तर ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं. तर तिकडे नेऊन टाकायचं आणि काही जणी उडीद काढतील, काही जणी जमा करतील, असं आमचं या ठिकाणी नियोजन सुरू आहे. तर खरोखरच हा जो उडीद आहे तर हिरवा असल्यामुळे निघतो की नाही याचाच प्रश्न या ठिकाणी पडला, परंतु पाण्याच्या अभावी हे कार्यक्रम या ठिकाणी लाभला आहे. तर बघा आता ओला असल्यामुळे काय होतं की ते काठ जे आहे तर ते या ठिकाणी मळयंत्राला असं गुंडाळत आहे आणि तिकडे कुटार आणि ज्या पाला असतो तो पलीकडे पडतो, परंतु काय झालं ओला असल्यामुळे ते जागीच या ठिकाणी पडत आहे. तर अशीच फजिती हा सुरू आहे. तर म्हटलं थोडंफार जर पांगून दिलं आणि ऊन जर पडलं तर असा वाळल्यानंतर नक्कीच निघेल. तर हे जे ट्रॅक्टरचं मळयंत्र असूनसुद्धा केवढी मोठी मशीन आहे ट्रॅक्टरची, तरीसुद्धा काही उडीद निघायचं काम नाही, कारण जी काडी आहे तीसुद्धा ओलीच आहे आणि ते पूर्ण त्या म मशीनमध्ये अशी गुंडाळ गुंडाळत आहे. आणि ओल्या शेंगा आहे तर त्या पण या ठिकाणी काही फुटत नाही, त्या पूर्ण अशा खालीच पडत आहे. आणि काही दाणेसुद्धा ओले आहेत, काही उडीद या ठिकाणी तुम्हाला बघा दिसत आहे की काही काळे उडीद, काही हिरवे दाणे. तर म्हटलं हे जर काढून घेतलं तर दाणे पटकन वाळतील. तर काही आज काही उडीद काढणं काही जमत नाही असं वाटतं. वरतून सुद्धा ऊन जरूर आहे, तर आभाळाचंच वातावरण आमच्या इकडे आहे, काही ऊन काही पडत नाही. आणि खरोखरच जर पाणी जर जवळजवळ पाच सहा दिवस जर उघडला तर नक्कीच आता उडीद मूग जो काढायला आला तर तो कसं की व्यवस्थित या ठिकाणी काढला जाईल. आणि खरोखर कसं असतं की जर उडीद मुंगा वाळल्यानंतर काढला तर खूप छान असा फ्रेश असा माल निघत असतो आणि माणूस कसं की गडबडसुद्धा करत नाही, कारण आता उडीद सोंगल्यानंतर नक्कीच दोन तीन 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 चार दिवस उडीद वाळू दिला असता आणि उडीद वाळल्यानंतर अर्ध्या तासात तर पूर्ण हे मोठं मोठं मशीन पटकन असं काढून माल आपला फ्रेश निघतो. तर या पाण्यामुळे अशी गडबड सुरू आहे. पण किती जरी गडबड जर केली तर कसं की वाळल्याशिवाय काही निघत नाही. आणि आमच्या महिला मंडळाचं सुरू होतं इकडे उडीद वगैरे जमा करणं, फाऱ्याने वाहत आहे. परंतु आता त्यांना सांगितलं की आता काही जिथल्या तिथंच हे ठेवा. आणि कसं की आता ह्या ज्या आपण उडीद जो सोंगून टाकला आहे तर त्याच ठिकाणी वाळेल. आता जर याचं जर गण जर घालून टाकला तर नक्कीच हा खराब होईल आणि वरतून जर झाकून जर टाकला तर कसं की वाळणार नाही, म्हणून हा पडीपसरच या ठिकाणी ठेवू द्यायचा. आणि आज काही उडीद निघत नाही. तर बघा किती या ठिकाणी शेतकऱ्याची अशी फजिता होत असते. निसर्गाची साथसुद्धा शेतकऱ्याला खूप महत्त्वाची आहे. आणि जो तोंडाशी आलेला माल आहे आता खरोखरच पूर्णच याचे कसं की आता पूर्ण दिवस हे झाले आहे आणि आता उडीद मूंग ची जी मुदत आहे ती या ठिकाणी संपून गेली. तर बघा पाण्यामुळे पूर्ण हे नुकसान या ठिकाणी या मालाचं होतं. आता किती जरी आपण गडबड केली, प्रयत्न केला, किती या ठिकाणी उडद्याला वाचवायचा प्रयत्न केला, परंतु काय माहीत आता पाऊस काय करतो तर नाही. आता सुडी घातल्या जात नाही, जमा करून ठेवल्या जात आणि काढूसुद्धा शकत नाही. तर अशी बघा हे किती या ठिकाणी बेजाऱ्या सुरू आहेत. आता ऊन नक्कीच पाहिजे. आता काही दिवसात सोयाबीनसुद्धा सोंगायला येईल आणि त्यावेळेससुद्धा वातावरण हे असंच करणार आहे. आणि खरोखर जर असं वातावरण तर केलं तर शेतकरी बघा किती या ठिकाणी काहीच करू शकत नाही. आता आपल्याकडून जेवढं होतं ते नक्कीच करत असतो, परंतु वातावरणामुळे कसं असतं की माल आपण झाकूनसुद्धा टाकू शकत नाही आणि उघडा ठेवल्यानंतर भिजतो. तर हा दोन्ही प्रश्न शेतकऱ्यासमोर उभे राहतात. आणि खरोखरच आता भरपूर दिवस झाले, एक महिना झाला सारखा लगातार पाऊस सुरू आहे आणि एकदा तरी दिवसातून पाऊस येतोच. आणि काहीतरी दिवस आता पाण्याने उघड दिली पाहिजे. आता पाण्याचे जे दिवस आहे ते आता कमी झाले पाहिजेत आणि शेतकऱ्याला या ठिकाणी काम करू दिलं पाहिजे. तर असाच आजचा हा माझा ब्लॉग होता. तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.